संगमनेर तालुक्यातील घरकुल लाभार्थी यांची हेळसांड. लाभार्थी यांना त्रास देणाऱ्या संबंधित अधिकारी व कर्मचारी यांची चौकशी करून निलंबित करण्याची मागणी सहाय्यक गट विकास अधिकारी राजेंद्र ठाकूर साहेब यांना निवेदन देऊन करण्यात आली. याबद्दल सविस्तर वृत्त असे की संगमनेर तालुक्यातील ग्रामीण भागातील रमाई आवास घरकुल योजना, प्रधानमंत्री घरकुल आवास योजना, शबरी आवास घरकुल योजना अशा विविध लाभार्थी यांचे गेले काही वर्षापासून प्रस्ताव पंचायत समिती व ग्रामपंचायत दप्तरी धूळ खात आहे. संबंधित विभागाचे कर्मचारी परिपूर्ण प्रस्तावांमध्ये जाणीवपूर्वक त्रुटी दाखवून घरकुलांचे प्रस्ताव प्रलंबित ठेवत आहेत. तसेच संबंधित कर्मचारी यांना विचारणा केल्यावर लाभार्थ्यांशी उद्धटपणे व आरेरावीनं बोलणं यामुळे संबंधित घरकुल विभागातील कर्मचारी यांची तक्रार संगमनेर तालुक्यातील संविधानप्रेमी व माजी आमदार PJ रोहम फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण रोहम व त्यांच्या सहकार्यांना समजताच त्यांनी संबंधित घटनेचे गांभीर्य ओळखत पंचायत समिती गाठली व माननीय सहाय्यक गट विकास अधिकारी यांना निवेदन दिले. यावेळी लाभार्थी यांना कशा प्रकारे ग्रामसेवक व पंचायत समितीचे कर्मचारी त्रास देतात याचे पाढेच गट विकास अधिकारी यांच्या समोर वाचण्यात आले. त्याचप्रमाणे गेल्या काही दिवसांपासून रोजगार हमी योजनेअंतर्गत नवीन विहिरी व विहिरी दुरुस्ती प्रकरण, गाय गोठ्यांचं प्रकरण हे अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीच्या प्राधान्य कुटुंब लाभार्थ्यांना पात्र असून देखील ग्रामसेवक जाणीवपूर्वक डावलत आहे. पंचायत समितीतील घरकुल योजनेच्या कक्षप्रमुख श्रीमती शेळके लाभार्थ्यांना उद्धट व फिरून बोलतात. त्या सरळ सांगतात, तुम्हाला काय करायचंय तिथं, कुठं जायचंय तिथं जा, माझं कुणीही काहीही करू शकत नाही. त्यांच्याकडून घरकुल विभागाचे कामकाज काढून घ्यावे अशी मागणी करण्यात आली आहे. संगमनेर तालुक्यातील बरेच ग्रामसेवक हे रमाई आवास घरकुल योजनेचे प्रस्ताव पंचायत समितीत वेळेवर सादर करत नाहीत. मंजूर घरकुलांचा बांधकामाचा टप्पा पूर्ण असून देखील जिओ टॅगिंग अभावी पुढील हप्ते वेळेवर भेटत नाहीत. त्यामुळे वीट भट्टीवाले, गवंडी व इतर लोकांची देणीदारी थकल्यामुळे संबंधित लोक लाभार्थ्यांच्या घरी फेऱ्या मारतात. तालुक्यातील बरेच ग्रामसेवक घरकुल लाभार्थी यांची जाणीवपूर्वक अडवणूक करत आहेत. संगमनेर तालुक्यातील काही ग्रामसेवक व सरपंच ग्रामपंचायतीच्या मागासवर्गीय 15% खर्च करायची रक्कम मागासवर्गीय सदस्य यांच्या परस्पर खर्च करतात. त्याचप्रमाणे अवास्तव खोटे बिल पास करतात. मागासवर्गीय सदस्य यांना विश्वासात न घेता व कागदोपत्री मासिक मीटिंगची परवानगी घेऊन पैसे काढलेल्या ग्रामसेवक व सरपंच यांची चौकशी करून त्यांना निलंबित करण्यात यावे. मागासवर्गीय 15% खर्चाबाबत अनियमितता, लाभार्थ्यांना वेळेत हप्ता मिळण्यासाठी जिओ टॅगिंग त्वरित करण्याबाबतच्या विविध मागण्या करण्यात आल्या आहेत. तसेच संबंधित घटनेची व कर्मचारी यांची चौकशी एका महिन्यात केली नाही तर पंचायत समितीच्या समोर मोठे आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय.
यावेळी माननीय आमदार PJ रोहम फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण रोहम, ॲडव्होकेट दिलीप सांगळे, अमोल जगताप, RPI युवक तालुका अध्यक्ष आत्माराम जगताप, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर सोमनाथ गायकवाड, उपसरपंच ग्रामपंचायत वडगाव पान राजेंद्र बर्डे, सरपंच शेडगाव गंगाधर शिरसाट, पोलीस पाटील, पत्रकार रामनाथ बोराडे, पत्रकार सचिन सोनवणे, विनोद गायकवाड, विनोद घोलप, सचिन रणधीर, नितीन गायकवाड, आयान पठाण, सुभाष जगताप, बाळासाहेब आव्हाड, सुनील जगताप, राज जाधव, प्रमोद पवार, भाऊराव पवार, जयवंत गायकवाड, राहुल गायकवाड आदी संविधानप्रेमी उपस्थित होते.
काय मागण्यासाठी तुम्ही आलेले आहे इथे पंचायत समितीला?
जय शिवराय, जय भीम. आज पंचायत समिती या ठिकाणी मागासवर्गीय, दलित, OBC किंवा ओपन जेवढे असतील या तालुक्यातले जेवढे आपले लाभार्थी आहेत घरकुलाच्या बाबतीत, त्या सर्वांना या तालुक्यामध्ये खूप अडचण येत आहे. काहींचे प्रकरणं मंजूर असून त्यांना निधी येत नाही, काहींना थोडा निधी आला त्याच्यानंतर पुढचा जो बांधकाम त्यांनी स्वखर्चातून केलं त्याचा निधी येत नाही. आणि इथले काही कर्मचारी किंवा अधिकारी जे ज्याचे बघतात त्यांचं लाभार्थ्यांशी जे बोलणं आहे ते उद्धटपणाचं आहे, त्यांना समर्पक उत्तरं मिळत नाही, न्याय मिळत नाही. इथं येऊन जर त्रास होत असेल तर मग हे पंचायत समितीचे अधिकारी करतात काय? तर त्या संदर्भात आम्ही इथले अधिकारी ठाकूर साहेब यांना या संदर्भात निवेदनं दिले आहे. आमच्यासोबत आज या ठिकाणी बरेचसे लाभार्थी पण आहेत, त्यांचंही त्यांच्याशी बोलणं करून दिलं तर त्यांनी आम्हाला एक सकारात्मक उत्तर दिलं की मी BDO साहेबांशी बोलतो आणि याच्यातून आपण मार्ग काढू आणि सर्वांना न्याय देऊ, अशा प्रकारचं त्यांनी आम्हाला एक उत्तर दिलेलं आहे. त्या उत्तराशी आम्ही समर्पक आहोत. पण या ठिकाणी माझ्यासोबत तालुक्यातले बरेचसे लाभार्थी की ज्यांना यापासून वंचित राहिले, त्यांना त्या घटनेचा, त्या गोष्टीचा निश्चित त्रास झालेला आहे निश्चित, तर ते सर्व आम्ही निवेदन दिलं आणि त्यांनी पुढे जी कारवाई करतील ती योग्यच करतील, अन्यथा जिल्हाभर नाही राज्यभर या संदर्भात उद्रेक होईल आणि त्याचे जिल्हाभर राज्यभर आंदोलन करण्यात येईल.
जय शिवराय, जय जय सावता, जय भीम. खऱ्या अर्थाने आजचा जे खऱ्या अर्थाने निवेदन देण्याचं एक कारण असा की आज संगमनेर तालुक्याचे माजी आमदार PJ रोहम फाउंडेशन यांच्या वतीनं, त्याचप्रमाणे संगमनेर तालुक्याचे संविधानप्रेमी यांच्या वतीनं आज हे खऱ्या अर्थाने निवेदन देण्यात आलेलं आहे.
पट्टी राहते. पट्टी राहते.
या निवेदनाचा प्राधान्याने हेतू असा की संगमनेर तालुक्यामध्ये रमाई आवास घरकुल योजनेअंतर्गत बरेच असे प्रस्ताव आहे या पंचायत समितीला पडून आहेत. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत स्तरावर ग्रामसेवक जाणीवपूर्वक हे प्रस्ताव वरिष्ठ कार्यालय पाठवत नाही. त्याचप्रमाणे या पंचायत समितीचे जे पदाधिकारी आहे, काही अधिकारी आहे, हे जाणीवपूर्वक एक प्रस्तावातले काही कागदपत्र काढून गाळ करतात व क्वेरी पाठवून परत ग्रामपंचायतला पाठवतात. त्याचप्रमाणे काही या शेळके नावाच्या मॅडम आहे, या विस्तार अधिकारी कक्ष प्रमुख, या आलेल्या आमच्या जे लाभार्थी आहे यांच्याशी सुद्धा आरेरावेची भाषा वापरतात.
त्याच्यामुळं या साऱ्या गोष्टीचा आमच्या समाजावर फार मोठा परिणाम झालेला आहे. आणि त्याचबरोबर मागासवर्गीय ग्रामपंचायत एकूण उत्पन्नापैकी 15% जी रक्कम वापरायची असते, तालुक्यातली बरेच अशा ग्रामपंचायत ग्रामसेवक परस्पर रक्कम मागासवर्गीय सदस्यांना न विचारता काढतात, त्याच्याबद्दल सुद्धा आम्ही आज निवेदन दिलेले आहे. त्याचप्रमाणे जे घरकुलांच्या बाबतीत जे आपण म्हणतो जिओ टॅगिंग झालेलं नसल्यामुळं त्या लाभार्थ्यांना पैसे भेटत नाही, सर्वात महत्त्वाचा हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याचप्रमाणे रोजगार हमी अंतर्गत गायगोठे, त्याचप्रमाणे विहिरीचे आहे प्रकरण आहेत, या प्रकरणामध्ये प्राधान्य यादीनुसार SC आणि ST पहिलं प्राधान्य असतं, परंतु त्या गावातले ग्रामपंचायतचे काही पदाधिकारी असतील, ग्रामसेवक असतील, त्या गावामध्ये सदर लाभार्थी नाही म्हणून असा प्रस्ताव प्राधान्य यादीनुसार डावलतात आमच्या SCच्या समाजातले कोणते असो. मग त्याच्यामुळे सुद्धा बरेचसे लोक याच्यापासून वंचित राहत आहेत. शासनाने 2018ला एक GR काढला, त्याचा 19ला काढला, 21ला काढला, 23ला काढला, 2024ला काढलाय. गायरान जमिनी असेल, शासकीय जमिनी असेल, या जमिनीवरती सुद्धा ज्या लोकांचं वास्तव्य 2011 पूर्वीचं आहे अशा लोकांना त्या जमिनी कायमस्वरूपी देण्यात यावा. त्याचप्रमाणे प्रधानमंत्री घरकुल आवास योजना असेल याचा अवलंब प्रभावीपणे करण्यासाठी त्यांना सवलतीच्या दरात मोफत जमिनी देण्याचा प्रस्ताव आहे. खऱ्या अर्थाने हा प्रस्ताव असून देखील तालुक्यातील काही ग्रामपंचायती आहे किंवा ग्रामसेवक आहे, पदाधिकारी जाणीवपूर्वक आपलं कर्तव्य न बजावता आमच्या समाजाला वंचित ठेवत आहे. अशा सर्व गोष्टीमुळे आज व्यथित होऊन आमच्या समाजातील सर्व स्तरातील लोक, 20 स्तरातील लोक येथे एकत्र होऊन आज माननीय गट विकास अधिकारी यांना निवेदन दिलेले आहे. दोन शब्द. जय हिंद.
चंद्रभान बर्डे, सरपंच शेडगाव. मी शेडगाव सरपंच, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. आमच्या गावामध्ये आदिवासींच्या जवळपास 41 खोल्या पेंडिंग आहेत. ते येऊ येऊ काटाळले, ते का आतापर्यंत आम्हाला दाद भेटली नाही. मी स्वतः सरपंच असूनही आम्हाला समर्पकारक उत्तर देत नाही, टाळाटाळीचे उत्तर येतात आम्हाला.
किती प्रकरण आडलेली आहे गावामध्ये?
आमचे 41 घरकुल.
किती?
41.
41 घरकुल.
काहींना जागा अभय अडवलं, काहींना वाळू अभय अडवलं, काहींना डॉक्युमेंट्स अपुरे असं सांगतायत. आणि इथं कुठलाही कार्य म्हणजे त्यांचा अधिकारी कधीच सापडत नाहीये. जर आला तर दुपारून येतो, दुपारून आला तर 3 वाजता निघून जातो.
हजर राहत
फकीरा शिरसाट, जांबूत बुद्रुक, तालुका 13 पासून निकाल लागला तरी अजून ग्रामसेवकनी केलेली नाही. आतापर्यंत सातत्याने गरके मारून मारून सरपंचाकड, ग्रामसेवककडे आणि ते असे टोलवाटोलीचे उत्तर देऊन आत्तापर्यंत ही नोंद रखडवून ठेवलेली आहे. ती नोंद व्हावा म्हणून मी सगळ्यांना विनंती केली.
कुठं कुठं तक्रारी केल्या तुम्ही?
पंचायत समितीला केली, ग्रामपंचायतीला केली आणि कोर्टाचा निकाल लागलेला आहे, त्याच्यामुळे नोंद व्हावी एवढी.
महादेव गोविंद मेढे. मी 2008-19ला घरकुलासाठी अर्ज केला होता. तेव्हापासून मी ग्रामपंचायतीत आमचे सरपंच प्रशांत घोले असताना तेव्हापासून पाठपुरावा करतो. मंजूर होईल, मंजूर होईल असं होऊन माझं प्रकरण इथे इथपर्यंत येऊन पण मला ते मंजूर झालं नाही. मी दुसऱ्यांदा पण अर्ज केला.
त्यावेळेस दुसरे सरपंच होते, ते पण मला म्हणले "हो, तुमचं घरकुल होईल", पण झालं नाही. आणि आत्ताही मी अर्ज देऊन आले, माझ्या अर्जाचा अजूनही त्याच्यावर विचार झालेला नाही.
काय नेमकी काय काय बोलतात, का बरोबर?
होऊन जाईल म्हणे तुमचं, पण ते काय पुढं प्रोसेस झालेलीच नाही अजून.
किती वर्ष झाले?
2019 पासून मी घरकुलाची मागणी करतो सतत.
मी दिलीप सांगळे, पोलीस पाटील, शेडगाव, संगमनेरला वकिली करतो. आमच्या शेडगावच्या ग्रामपंचायतीच्या संदर्भात सरपंचांना बरोबर घेऊन आलो होतो. आमची तुमच्यासारखीच दयनीय अवस्था आहे. घरकुलांचे काम वेळेवर होत नाही, मंजुरी भेटत नाही, मंजूर झालेल्या कामांकडं ह्या अधिकाऱ्यांचं लक्ष नाही, दुर्लक्षपणा आहे, निगरगट्ट झालेले आहे सगळे कार्य अधिकारी आणि त्याच्यामुळं पुढचे जे लाभार्थी आहे ते वंचित राहतात. ते ग्रामपंचायतीकडे येतात, ग्रामपंचायतीची वाद घालतात. अगोदर जे सुरुवातीला जे प्राधान्यक्रमाने त्यांचंच काम होत नाही, ते पुढचे तसेच पेंडिंग राहिलेले.
याची तक्रारी केली नाही का तुम्ही कुठे?
त्याच्या संदर्भात खूप वेळा तक्रारी झाल्या, निवेदनं झालेत यांच्याकडे येऊन.
बीडीओ
आतापर्यंत 2-3 वर्षापासून तर सरपंचाबरोबर चक्कर मारतायत, सरपंच येत आहेत स्वतः, तरी काम होत नाही. याबाबत आता मी सगळ्या तालुक्याच्या वतीनं सगळं तीव्र आंदोलन छेडलेलं आहे. त्यात आम्ही सगळे सहभागी आहे आणि ते आंदोलन करण्यास आम्ही सगळे मिळून आंदोलन करू आणि योग्य तो न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न
आंबेडकरांच्या विचारांना प्रथमतः त्रिवार अभिवादन, त्रिवार मानाचा मुजरा. आज या ठिकाणी संगमनेर तालुक्याचे पहिले आमदार आदरणीय PJ दादा रोहम फाउंडेशनच्या वतीनं जे जे लाभधारक या ठिकाणी घरकुलांच्या प्रकरणासाठी जे जे लाभधारक असतील त्यांना होणारी पिळवणूक यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. परंतु आमच्या सर्वांची एकच मागणी आहे, यात बरेच लाभधारक देखील आमच्यासोबत या ठिकाणी उपस्थित आहे. आमच्या सर्वांची एकच मागणी आहे, हे प्रकरण त्यांना होणारा त्रास एक महिन्यात जर नाही थांबला तर आंबेडकरी चळवळीच्या वतीनं तीव्र आंदोलन या संगमनेर तालुक्यात झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याला प्रशासन पूर्णपणे जबाबदार राहील, ही देखील प्रशासनाने या ठिकाणी नोंद घ्यावी. पुन्हा एकदा मी प्रशासनाला विनंती करतो की आपण सर्व प्रकरणं एक महिन्याच्या आत निकाली काढावा, हीच विनंती.
बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा.
घरकुल आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
घरकुल आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.